नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR आज 24 नोव्हेंबर 2025चा हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ लागला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा काय तो सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. प्रलंबित आश्वासनांच्या पूर्ततेसाठी सचिवांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन पूर्तता समिती गठीत करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले प्रलंबित आश्वासनांच्या पूर्ततेसाठी सचिवांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन पूर्तता समिती ही गठीत करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन परिपत्रक क्रमांक पाहू शकता की समिती 2025/ प्रत क्रमांक 79/ समन्वय असा आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता की 24 नोव्हेंबर 2025चा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी या शासन निर्णयासाठीचा संदर्भ पाहू शकता की शासन परिपत्रक संसदीय कार्य विभाग क्रमांक VPA 2023/ प्रत क्रमांक 42/4 दिनांक 10 ऑक्टोबर 2025 असा आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ लागला तर आपण संपूर्ण अपडेट काय सर्व जाणून घेऊयात. शासन परिपत्रक संसदीय कार्य विभागाच्या दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये मंत्रालयीन विभाग स्तरावर विभागातील सचिवांच्या अध्यक्षतेखाली प्रलंबित आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी व अन्य संसदीय आयुधांची पूर्तता करण्याकरिता आश्वासन पूर्तता समिती गठीत करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार या विभागात अशा स्वरूपाची समिती स्थापन करणे आवश्यक असल्याने खालीलप्रमाणे आश्वासन पूर्तता समिती ही गठीत करण्यात येत आहे. नेमकी कुठल्या प्रकारे आहे ती आपण खालील तक्त्यात पाहूयात. यामध्ये पदनाम सचिव हे या ठिकाणी समितीतील पदाधिकारी जे काही असणार आहेत ते या ठिकाणी अध्यक्ष म्हणून हे असणार आहे. त्यानंतर सह उपसचिव संबंधित कार्यासन हे या ठिकाणी समितीतील सदस्य असणार आहेत. त्यानंतर सहसचिव समन्वय हे या ठिकाणी सदस्य सचिव तथा समन्वय अधिकारी या ठिकाणी असणार आहे. अशी ही 3 जणांची समिती ही या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे किंवा गठीत करण्यात येणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर आश्वासन समितीने संसदीय कार्य विभागाच्या दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजीच्या परिपत्रकान्वये दिलेल्या सहमतीनुसार खालीलप्रमाणे कारवाई करणे अपेक्षित आहे. यामध्ये सर्वप्रथम आश्वासन समितीच्या अध्यक्षांनी विभागात प्रलंबित असलेल्या आश्वासनांची व अन्य संसदीय आयुधांची दर 15 दिवसांनी एकदा नियमित आढावा बैठक घ्यावी व विभाग आश्वासनाने प्रलंबित राहणार नाही याची विभागाच्या समितीने दक्षता घ्यावी. विभागाच्या आश्वासन समितीतील समन्वय अधिकाऱ्यांनी विभागाच्या प्रलंबित आवेदनांच्या आढावा बैठकीत 2 वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून प्रलंबित असलेल्या आश्वासनांची यादी सादर करावी व अशी प्रलंबित आश्वासने निकाली काढण्यासाठी कालमर्यादा निश्चित करून प्राथम्याने कारवाई करावी. त्यानंतर ज्या आश्वासनाचे अहवाल क्षेत्रीय कार्यालयांकडून प्रलंबित आहेत अशा क्षेत्रीय अधिकाऱ्यांना बैठकीस निमंत्रित करावे व प्रलंबित अहवालाची माहिती मिळवावी. ज्या आश्वासनांची पूर्तता होऊ शकत नाही अशी आश्वासने वगळण्याबाबतची यादी तयार करून माननीय समिती प्रमुख, आश्वासन समिती, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांना सादर करावी. तसेच बैठकीमध्ये अन्य विभागातून हस्तांतरण संदर्भात आलेल्या नस्त्यांची यादी समितीच्या समन्वय अधिकाऱ्यांनी विभागातील कार्यस्थानांकडून प्राप्त करून बैठकीत सादर करावी व आश्वासनाचे हस्तांतर मान्य करावे किंवा कसे या संदर्भात सुस्पष्ट निर्णय घेऊन सदर नस्त्या संबंधित विभागास 15 दिवसांच्या आत परत करण्याबाबत संबंधित कार्यासनांना निर्देश देण्यात यावे. तसेच विभागाकडे हस्तांतरणासाठी पाठविण्यात आलेल्या नस्त्यांची यादी समन्वय अधिकाऱ्यांनी विभागातील संबंधित कार्यस्थानांकडून प्राप्त करून बैठकीस सादर करावी व याबाबत संबंधित विभागाकडे केलेल्या पाठपुराव्याची माहिती देण्यात यावी. तसेच सचिव स्तरावर पाठपुरवठा करणे आवश्यक असल्यास त्याचप्रमाणे सदर बैठकीत निर्णय घेण्यात यावा. संबंधित विभागात नस्ती 15 दिवसांपेक्षा अधिक कालावधीसाठी प्रलंबित असल्यास ही बाब अधिनिर्णयार्थ सामान्य प्रशासन विभाग यांच्या निदर्शनास आणण्याबाबत निर्णय घेण्यात यावा. तसेच माननीय मंत्री तसेच माननीय राज्यमंत्री महोदयांकडून शासनाच्या वतीने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता 90 दिवसांच्या आत करणे आवश्यक आहे. यास्तव विभागाच्या मंत्री महोदयांनी सभागृहात दिलेल्या आश्वासनानंतर आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी तातडीने कारवाई सुरू करावी. विधानमंडळाच्या आश्वासन समितीने मान्यता दिल्यानंतर संसदीय कार्य विभागाकडून विहित नमुन्यात प्राप्त होणाऱ्या आश्वासनांची वाट न पाहता विभागाने सभागृहातील रोजच्या कामकाजाच्या दिवसाची नोंद घेऊन मंत्री महोदयांनी दिलेल्या आश्वासनांवर तातडीने कारवाई सुरू करावी. ज्या आश्वासनांची पूर्तता काही अपरिहार्य कारणामुळे 90 दिवसाच्या आत करणे शक्य नाही अशी बाब योग्य स्पष्टीकरणासह विभागाने आश्वासन समितीच्या निदर्शनास आणून द्यावी व माहिती प्राप्त करून घेण्याकरिता समितीकडून मुदतवाढ मागविण्यात यावी. तसेच विभागांनी आश्वासन हस्तांतरित करण्यासाठी अन्य विभागाच्या नस्ती 15 दिवसाच्या आत हस्तांतरण मान्य अथवा अमान्य असल्याबाबत निर्णय घेऊन सदर नस्तीवर सुस्पष्ट स्पष्टीकरण देऊन नस्ती मूळ विभागास परत करण्यात यावी. या संदर्भात संसदीय कार्य विभागाने निर्गमित केलेले शासन परिपत्रक.
शासन परिपत्रक क्रमांक VPA 2023/ प्रत क्रमांक 39/4 दिनांक 21/6/2023 मधील तरतुदीनुसार कारवाई करावी. तसेच विधानसभा व विधान परिषदेमधील कामकाजाचे इतिवृत्त तपासले असता आपण माहिती दिली तर चौकशी करू अशा प्रकारचे मंत्री, राज्यमंत्री व उपमंत्री महोदयांकडून विधानमंडळ सदस्यांना उद्देशून केलेली विधाने आढळतात. अशा विधानांच्या संदर्भात विधानमंडळ सदस्यांनी संबंधित मंत्र्यांकडे किंवा विभागाकडे आवश्यक माहिती पुरवली नाही असे आढळून आले तर विभागाने सदस्यांकडून आवश्यक माहिती न पुरवली गेल्यामुळे पुढील कारवाईचा प्रश्न उद्भवत नाही असे आश्वासन पूर्ततेच्या विवरणपत्रात नमूद करून महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयास सादर करावे. विभागाने एखाद्या आश्वासनाच्या संदर्भात इतिवृत्तामधील आशय लक्षात घेऊन त्यावर कोणतीही कारवाई अपेक्षित नसेल तर सदर आश्वासनास प्रदीर्घ काळ होऊनही एखाद्या आश्वासनाची पूर्तता करणे परिस्थितीनुसार शक्य नाही, त्यावेळी विभागाने सदरची बाब माननीय मंत्री किंवा राज्यमंत्री महोदयांच्या स्तरावरून पत्राद्वारे माननीय समिती प्रमुख, आश्वासन समिती, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्या निदर्शनास आणून द्यावी आणि सदर आश्वासन वगळण्याची विनंती माननीय समिती प्रमुख, आश्वासन समिती यांना करावी. त्यानंतर आश्वासन समितीच्या आदेशानुसार विभागाने पुढील कारवाई करावी. आश्वासन समितीच्या अंतिम निर्णय होईपर्यंत सदर आश्वासनाची पूर्तता करण्याची जबाबदारी ही विभागाची राहील. यास्तव आश्वासन समितीच्या निर्णयासंबंधात विभागानेच त्यांच्या स्तरावर विधानमंडळात थेट पाठपुरवठा करावा. तसेच विभागातील सर्व कार्यसनांनी वरीलप्रमाणे गठीत केलेल्या आश्वासन पूर्तता समितीने वेळोवेळी दिलेले आदेशांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी व आपल्या आधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय कार्यालयांच्या निदर्शनात आणावे. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक हा 202511241255536905 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.